आपण कधी-कधी ऐकलं असेल, की लहान बाळ असतं ना, त्याची आई म्हणते, की थोडंसं आहे ना, ते रांगायला लागलं किंवा चालायला लागलं, तर माझं थोडंसं टेन्शन कमी होईल. कारण ते आता एका जागेवर रडत असतं. थोडं चालायला लागलं, की माझं टेन्शन कमी होईल, म्हणजे ते फिरत राहील आणि मी माझे काम करेल. बाळ जेव्हा चालायला लागतं, फिरायला लागतं, तेव्हा आई म्हणते, पहिल्यापेक्षा खूप वैताग येतो हो. पहिले तरी एका जागेवर बसत होतं, आता पळायला लागलं. मग नंतर विचार करते, की बाळ आहे ना खरं मोठे झाले ना मोठे, मग मी जराशी माझ्या कामाकडे छान लक्ष देईल आणि मी थोडी निवांत होईल. बाळं ज्यावेळेस मोठी होतात, त्यावेळेस आई म्हणते, बापरे! लहानपणी तरी मारून गपचूप बसवता येत होतं. आता तर हे मोठी मुलं ऐकत नाही आणि थोड्या वेळ सुद्धा जवळ बसून काही ऐकून घेत पण नाहीत. नंतर आई म्हणते, यांचं लग्न करून टाकलं ना, म्हणजे मी माझ्या स्वतःसाठी वेळ देईल आणि मी खूप खुश राहील. मुलांचे लग्न होतात. आई म्हणते, एकाला सांभाळायचाच वैताग होता, ही दुसरी आणून ठेवली, आता काही डोकंच चालत नाही. शेवटी पाहिलं, एक झालं का एक, एक झालं का एक, एक झालं का एक, ते चक्र चालूच आहे. आई म्हणते आणि ते मुलं जसे जसे वाढत जातात, पण आईपाशी जवळ बसून त्या लेकरांना असं मनात येतच नाही की आईला 2 मिनिटं बोलल्याने, आईपाशी थोडा वेळ स्पेंड केल्याने खरंच आपल्याला 2 गोष्टी तरी माहीत होऊ शकतात. आई उगाचच एवढी वयाने झालेली नाही आहे, असं मुलं कधी विचारच करत नाही. आई म्हणजे एका घरात सगळे असतात. जर कॅमेरा लावला ना घरात, तर 4 व्यक्ती असेल आणि कॅमेरा जर लावला ना, तर प्रत्येकाचे स्वप्न, प्रत्येकाचे विचार खूप वेगवेगळे. फक्त एकत्र बसून वेळ भेटेल त्यावेळेस फक्त एकत्र जेवतात, पण मनात काय चालू आहे, कशाची भीती वाटते का, कोणत्या गोष्टी मला शिकायच्या आहेत का, याविषयी त्यांचं बोलणं एकदम कमी होतंय, रिअल होतंय. हे का होतं माहिती आहे का? मुलाला असं वाटतं की आई वडिलांपेक्षा मीच हुशार आहे. मुलीला वाटतं जर मी माझे प्रॉब्लेम सांगत बसले तर हे काही सोल्युशन देणार नाहीत, हे काही मला मदत करणार नाही, त्यामुळे ती पण नाही सांगत. मिस्टर जे असतात ते त्यांचे काम आणि त्यांचंच ते प्लॅनिंग त्याच्यात असतात. जी मेन लेडीज असते ना, सकाळ संध्याकाळ ज्यांना मोठं करण्यासाठी, ज्यांच्या स्वप्नांना शक्ती येण्यासाठी स्वयंपाक करून त्यांना जीव घालत असते ना, तिला असं वाटतं आता मुलं मोठी झाले, सेट झाले, आता मी खूप छानपैकी स्वतःला वेळ देईल आणि सगळं छान होईल असं विचार करत राहते. सगळं छान होतं ते खूप वेळाने, पण जोपर्यंत तिच्यापाशी वेळ काढून मुलं बसत नाही तोपर्यंत तिच्या मनात थोडीशी वाईट वाटत असतं की अरे मुले मोठे झाले पण जवळ बसतच नाही. तर नक्कीच वेळ काढून आहे ना आपल्या आईजवळ 5-10 मिनिटं बसत जा. ती तुम्हाला जसं लहानाचं मोठं करत असते ना, तुमच्या डोळ्यामध्ये ती स्वप्न पाहत असते की माझं बाळ माझ्याजवळ बसेल, हातात हात घेईल आणि मला नक्कीच माझं एक तरी विश विचारेल. नक्कीच हे तुम्ही एक पॉईंट शिकून घ्या आज की आईच्या मनात हे खूप सारे स्वप्न आहेत. जसे तुम्ही जन्मल्यापासून तुमचे स्वप्न वाढ झाली तर तिचे किती झालेले असेल. नक्कीच वेळ काढून फक्त 10 मिनिटं आईसाठी काढा. खूप success होता, खूप तुम्हाला ब्लेसिंग लागेल आणि खूप रिच होता. कधी फक्त 10 मिनिटं आईसाठी काढा.